नमस्कार शेतकरी मित्रांनो, के बी बायो मधून मी ईश्वर जाधव आणि आज आपण आलोय करमाळा तालुक्यातील शेलगाव या गावामध्ये आणि आज आपल्या बरोबर आहेत युवा प्रगतशील शेतकरी अ, पृथ्वीराज खाडे सर. त्यांनी आपल्या के बी बायोचे प्रोडक्ट वापरलेले आहेत आणि कशा प्रकारे रिझल्ट आलेले आहेत आज आपण त्यांच्याकडूनच ऐकून घेऊया. सर, पहिल्यांदा तुमची ओळख करून द्या आमच्या शेतकरी मित्रांना.
अ, नमस्कार सर, माझं नाव पृथ्वीराज गजेंद्र खाडे, गाव शेलगाव वांगी. अ, माझा मोबाईल नंबर शहाऐंशी एकोणसत्तर पंच्याऐंशी नव्वद अडुसष्ट. अ,
अ, तर ह्यांना आपल्या केबीचे प्रोडक्ट वापरलेले आहेत. अ, त्याच्यामध्ये हा प्रोडक्ट त्यांना सुरुवातीला वापरलेला आहे नोवा ड्रीप. सर, तुम्ही नोवा ड्रीप हा प्रोडक्ट कसा वापरला आणि कसे रिझल्ट जाणवले तुम्हाला?
नोवा ड्रीप सुरुवातीला केळी लावल्यापासून पाचव्या दिवशी दोनशे लिटर पाण्यात नोवा ड्रीप एक लिटर आणि एकोणीस एकोणीस एक किलो याची आळवणी म्हणजे ड्रिचिंग केली दोनशे एम एलनी प्रत्येक अ, झाडाला.
तर ड्रिंचिंग केल्यानंतर तुम्हाला बहात्तर तासात रिझल्ट कसे जाणवले याचे?
अ, ह्याची पहिली गोष्ट झाडाची मर एकही झाडाची झाली नाही.
हां,
दुसरी गोष्ट मुळी ज- हाय ती बहात्तर तासात आपल्या रा- रानात ही झाली, मॅच झाली, त्याच्यामुळं झाडाची मर कसलीच झाली नाही.
ओके, झाले नाही. त्याच्यानंतर तुम्ही आमचा हा दुसरा प्रोडक्ट वापरला तो आहे की हा रूट फिट. तर रूट फिट वापरल्यानंतर तुम्हाला ह्याचे रिझल्ट कसे जाणवले?
अ, पहिली गोष्ट जी रानात बुरशीचा जी प्रकार आहे त्याच्यामुळं हे रूटफीट वापरल्यामुळं कुठल्याही झाडाला बाधा झाली नाही बुरशीची.
हा, बर,
अ, त्याच्यामुळं र- ही रूटफीट आहे ती दोनशे लिटर पाण्यामध्ये ह्याची ही ड्रिचिंग केली.
ओके. तर तुम्ही आमच्या इतर शेतकरी बांधवांना आमचे प्रोडक्ट वापरण्याविषयी सल्ला कसा द्याल आणि त्यांना काय सांगाल?
नाही, के बीचे एक नंबर खाते ते एक नंबर रिझल्ट आहे. पहिली गोष्ट बहात्तर तासात ह्याचा रिझल्ट लगेच चा- लागू होतोय, त्याच्यामुळं शेतकऱ्यांनी केबीचीच खतं वापरावी हे माझं मत आहे.
ओके, धन्यवाद.